महाआरती. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय देव जय देव जय पांडुरंगा. आरती ओवाळू भावे जीवलगा, आरती ओवाळू भावे जीवलगा. पंढरी क्षेत्रवासी तू अवतरलासी, पंढरी क्षेत्रवासी तू अवतरलासी. जगतद्वारासाठी राया तू फिरशी, जगदुंबा द्वारासाठी राया तू फिरशी. भक्तवत्सल्य भरा तू एक होसी, भक्तवत्सल्या भारा तू एक होशी. म्हणून चरण आलो तुझ चरणासी, म्हणून शरण आलो तुझ चरणासी. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार. त्याची काय वर्णू लीला पार, त्याची काय वर्णू लीला पार. शिनले न लागे त्या पार, शेषादिक शिनले न लागे पार. येथे मूळ मी कैसा करू विस्तार, येथे मूळ मी कैसा करू विस्तार. देवाधिदेव तू पंढरी राया, देवाधिदेव तू पंढरी राया. निर्जल मुक्तिजन ध्यासी भावे तव पाया, निर्जल मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझ विन अर्पण केली आपुली मी काया, तुझ विन अर्पण केली आपुली मी काया. शरणागत तारी तू देवराया, शरणागत तारी तू देवराया. अघटित लीला करुनिया जडमूळ उद्धरिले, अघटित लीला करुणे जडमूळ उद्धारिले. कीर्ती ऐकुनी काणी चरणी ती लोळे, कीर्ती ऐकुनी काणी चरणी ती लोळे. चरणाप्रसादे मोठा मज हे अनुभवले, चरणाप्रसाद मोठा मज हे अनुभवले. तुझ्या भक्ता न लागे चरणा वेगळा, तुझ्या भक्ता न लागे चरणा वेगळा.